नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण मटकीची रस्सा भाजी बघणार आहोत. येथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तसेच मूग आणि वाटाणाही घेतलेला आहे. याला छान मोड आलेले आहेत. याची आता आपण पातळ भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारा मसाला आपण करून घेऊ. त्यासाठी मी 2 मोठे टोमॅटो घेतले आहे, 2 कांदे घेतलेले आहे, खोबरं, आलं आणि लसूण घेतलेलं आहेत. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्रच मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. हे आता मी मिक्सरमध्ये घालून घेत आहे. आपल्याला याची छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणीही घालू शकता. यामध्ये तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी नाही घातलेली. आपला मसाला हा वाटून तयार झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी ही भाजी बनवत आहे. यामध्ये मी 3 मोठे चमचे तेल घातलेले आहे, तसेच जिरे आणि मोहरी घालून घेतलेले आहे आणि आपण वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाल्याला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून मसाला हा चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. 5 ते 7 मिनिटात आपला मसाला हा छान परतवून तयार होतो. यामध्ये मी थोडीशी साखर घालत आहे. साखरेने भाजीला एक वेगळीच चव येते. तसेच यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, धना जिरा पावडर आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे आता छान मी मिक्स करून घेते. यामध्ये मी चवीनुसार मीठही घालून घेत आहे, जेणेकरून आपला मसाला हा लवकर परतला जाईल. आपला हा मसाला परतला आहे. आता यामध्ये आपण मटकी घालून घेऊ. मटकी ही मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती यामध्ये मी घालून 2 ते 3 मिनिटं छान परतवून घेत आहे. आपण ही भाजी कुकरला करत असल्याने अगदी झटपट तयार होते. घाईच्या वेळात तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि ही भाजी खायलाही खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. यामध्ये आपल्याला भाजीला जेवढं पाणी लागेल, रस्सा आपल्याला जितपत ठेवायचा आहे तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि तसेच ही भाजी आपण कुकरला करत असल्याने हिला शिजण्यासाठीही जास्त टाईम लागत नाही. 2 शिट्ट्या घेतल्यास की भाजी ही आपली तयार होते. आता आपण झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊ आणि कुकर थंड झाल्यावरच आपल्याला झाकण काढायचे आहेत. आपली भाजी ही तयार झालेली आहे. छान अशी भाजीला तरीही आलेली आहेत.
आपली तर कशी वाटली रेसिपी ही कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही एकदा नक्की करून बघा. आपली रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.